महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
बेलदार मित्र मंडळाच्या वतीने गरजू रुग्णास रक्तदान. येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात सध्या मोठ्या प्रमाणावर रक्ताचा तुटवडा भासत असून जिल्हा रुग्णालयातील रक्तपेढीमध्ये बी पॉझिटिव्ह उपलब्ध नसल्याचे बोलले जात आहे. गरजू रुग्णांना बी पॉझिटिव्ह रक्ताची अत्यंत आवश्यकता होती. तेथे उपचार घेणारे नागरिक हे जिल्ह्यातील ग्रामीण भागातील जास्त प्रमाणात असतात. शासकीय रक्तपेढींमधील बी पॉझिटिव्ह रक्त संपल्याची माहिती मिळताच सामाजिक कार्यात सदैव अग्रेसर असणाऱ्या साजिद बेलदार मित्रमंडळाचे अध्यक्ष साजिद बेलदार यांनी आणि त्यांच्या मित्रमंडळातील बी पॉझिटिव्ह रक्तगट असलेल्या अनेक पदाधिकारी यांनी शासकीय रक्तपेढीमध्ये जाऊन रक्तदान केले आहे. साजिद बेलदार मित्रमंडळाच्या या सामाजिक उपक्रमाने अनेक गरजू रुग्णांचे प्राण वाचले आहे. शासकीय रक्तपेढीमध्ये बी पॉझिटिव्ह रक्तगट असलेल्या साजिद बेलदार मित्रमंडळाच्या पदाधिकारी यांनी रक्तदान केल्याने जिल्हा शासकीय रुग्णालयातील मेट्रो ब्लड बँकेतील डॉक्टर कृष्णा पाटील, प्रतीक येळनूरकर, किशोर जाधव, रुत्सुम सोने, दीपक खंडेरे व रुग्ण आणि रुग्णांच्या नातेवाईकांनी साजिद मित्र बेलदार मित्र मंडळाचे आभार मानले आहे. जिल्हा सामान्य रुग्णालयातील रक्ताचा तुटवडा पाहता गरजू रुग्णांचे प्राण वाचवण्यासाठी सर्वांनी रक्तदानासाठी पुढे यावे, असे आवाहन साजिद बेलदार मित्रमंडळाचे अध्यक्ष साजिद बेलदार यांनी केलं आहे. यावेळी उपस्थित जाफर तेरोडेकर, समाजसेवक बबन अण्णा मुळे, सय्यद अजहर लखन जामकर, साजिद बेलदार मित्रमंडळाचे शेख शफीक शफायत, शेख आमिर, शेख जुबेर, शेख बबलू, मजहर खान, शेख अल्ताफ, सलमान खान, नेहाल कुरेशी, शादात खान, मोहीन इनामदार आदींसह साजिद बेलदार मंडळातील बी पॉझिटिव्ह रक्तगट असलेल्या पदाधिकाऱ्यांनी रक्तदान केले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी राहुल धबाले, परभणी.
अल्हम्दुलिल्लाह, आज ब्लड कैंप में 2 दिन से बी पॉजिटिव का बहुत किल्लत चल रही थी. जैसे ही हमारे सर का फ़ोन आया कि बी पॉजिटिव पूरे परभनी में कहीं नहीं है, तो हमने हमारे दोस्तों से राब्ता किए और अल्हम्दुलिल्लाह पूरे 9-10 जनों का बी पॉजिटिव ब्लड हमने हमारे सिविल हॉस्पिटल में ब्लड डोनेट कर.
और आप जनता से क्या आह्वान करेंगे?
मैं जनता से ये आह्वान करना चाहता हूँ कि सिविल हॉस्पिटल में आकर ब्लड की बहुत किल्लत चल रही, B positive, A positive, O positive की, आप यहाँ पर आइए और ब्लड डोनेट कीजिए।
धन्यवाद।
फोन आया था परभणी से, बी पॉजिटिव खून की ज़रूरत थी। इन्होंने फ़ोन लगाए, जान जोखम में है बोले, यहाँ पर सख्त ज़रूरत है बोले डोनर की। तो जिंतूर से यहाँ आए थे हम भी 10 जने आए थे, 10-15 जने। आप बी पॉजिटिव आकर खून दिए यहाँ पर। उनसे साजिद भाई का सत्कार करे और जो भी लोग समझो ज़रूरतमंद को है, यहाँ आकर खून दे सकते, डोनेट करो।
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.